तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Mhasrul Bhadrakali police Thane, Nashik शहर व दिंडोरी पोलीस ठाणे, वणी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण हददीतून तब्बल 17 मोटरसायकल चोरणारे चोरटे जेरबंद करण्यात आले आहेत. पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर गुन्हे शोध पथकाची ही उल्लेखनीय कामगिरी आहे. PoliceAyukt संदीप कर्णिक, नाशिक शहर, Kiran चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, नितीन जाधव, सहाय्यक PoliceAyukt पंचवटी विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील मोटारसायकल चोरींचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित केदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन परदेशी व पथक यांना पंचवटी पोलीस ठाणे तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते.
सातत्यानं मोटरसायकल चोरीचे गुन्हे मागच्या काही काळात घडत होते. या अनुषंगाने या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी तसेच ते गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पंचवटी पोलीस ठाण्यामार्फत विशेष प्रयत्न करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नाला आज यश आलं आणि त्यांनी एकूण 9 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड केले आहेत आणि 17 मोटरसायकल त्यांनी रिकव्हर केले आहेत. दिनांक 14/12/2023 रोजी सुरुवातीला त्यांना एक बिना नंबर प्लेटची मोटरसायकल दिसली. त्यावरून पंचवटी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला शंका आली आणि ती मोटरसायकल आणि त्या स्वारला ताब्यात घेऊन पुढे चौकशी केली असता त्याहून पुढे त्यांनी आज ती मोटरसायकल त्यांना चोरीची असे लक्षात आलं आणि त्यांनी पुढे याचा सखोल तपास केला असता दिंडोरी परिसरातील 3 आरोपी पंचवटी परिसरात येऊन मोटरसायकल चोरी करत असल्याचे लक्षात आलं. त्यांनी तिन्ही आरोपींना अटक केलं आणि त्यांच्याकडून 17 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत आणि मोटरसायकल चोरीचे एकूण 9 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.